नमस्कार, आपण आलेलो आहोत उदगीर तालुक्यातल्या बोरगाव या ठिकाणी आणि आपण बोरगाव या ठिकाणी याच्यासाठी आलेलो आहोत की या ठिकाणी जलसंधारणाच्या वतीने बंधारे बांधण्यात आलेले आहेत आणि त्या संदर्भात आणि आणखी काय नेमक्या गावकऱ्यांच्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काका, तुमचं नाव काय?
दिनेश महादप्पा मठपती.
हां, मला सांगा, काय आता जलसंधारणाच्या वतीने तुमच्या इथं बंधारे बांधण्यात आले आहेत, याचा नेमका शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का तोटा होणार आहे?
नाही, झालेला आहे फायदा, चांगलं झालेला आहे. कारण आम्ही बी वर जे केलो ते व्यवस्थित केलो. बंधारा तर 101% चांगला झालेला आहे. बंधाऱ्याविषयी काही प्रॉब्लेम नाही.
आणखी काय नेमकं तुम्हाला वाटतं की गावामध्ये म्हणजे आणखी काही सुविधा व्हायला पाहिजेत?
सुविधा काय भरपूर काय झालेली आहे. आता एक म्हणायचं म्हणलं तर आता STचा प्रॉब्लेम म्हणजे धडकनाळा रस्ता नाही, त्याच्यामुळे ST येऊ शकत नाही. आता दुसरं काही नाही, धडकनाळा व्यवस्थित केले तर STसुद्धा येऊन जाईल. कारण नांदेडहून यायला बिदरला जायला 23-24 किलोमीटरचा डिफरन्स पडणार आहे, वाहतूक वाढणारी आहे. ते रस्ता करून घ्यायला पाहिजे धडकनाळचा, इथला काही प्रॉब्लेम नाही गावातला.
आपल्यासोबत आणखीन एक काका आहेत. काका, काय सांगतो नेमकं गावामध्ये आता काय सुविधा व्हायला पाहिजेत आणि काय नाही असं तुम्हाला?
गावामध्ये सुविधा एक दवाखाना, आरोग्याचं कमतरता आहे आणि बाकी आता हे फुलाचं काम चांगलं झालं आहे. लाईट एक टायमाला राहीना, लाईट तर येवलेली आहे परी अर्जंट काम झालं नाही. लाईटच्या बाबतीत लई आहे, 2-2 महिने तरी फेस राहीना. ते प्रश्न लई आहे. आता स्वतःच माझे मीच सांगतो, माझे गिरणी आहे 3 महिन्यापासून बंद आहे तिरी फेसची. त्याच्यामुळे दवाखाना, ST हे व्हावं आणि फुलाचं एक सरळीकरण व्हावं, दुसरं काही नाही, काय अडचण आपली.
आजोबा, मला सांगा, बंधाऱ्याचे कामं झालेले आहेत, जलसंधारणाच्या वतीने करण्यात आले आहेत, नेमकं काय वाटते बंधाऱ्यामुळं काही गावातल्या नागरिकांना याचा फायदा होणार आहे का काय नेमकं काय?
फायदा होणार, दुसरं काय होते आता, फायदा होते, चांगला आनंद होते. मस्त.
किती म्हणजे पूर्वी आता हे मोठी नदी आहे तुमच्या इथं, पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साठेल अशी अपेक्षा आहे का तुम्हाला?
हं, पाणी साठते की.
तुमचं नाव काय?
बापूराव रामचंद्र तेलंगे.
हां. मग आणखी एक माझा प्रश्न आहे, विद्यमान जे आमदार आहेत, कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांचं काम कसं वाटते तुम्हाला?
चांगलं वाटते दुसरं काय.
काय नेमकं वाटते?
हां.
काय वाटते त्यांच्या कामाबद्दल?
त्याच्या काम का वाटते, चांगलं करले काम, मस्त हे व्हायला आता सध्या चालू आहे सगळं, बरं वाटते काम केल्याबद्दल.
आता अनेक आता 1-2 महिन्यावरती निवडणुका लागणार आहेत, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत. अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत गावोगावी फिरत आहेत, त्या नवीन उमेदवाराला संधी देणार आहात का आहेत ते आमदार?
ज्याला काम केलं त्याला द्यावं लागते, मग दुसऱ्याला का द्यायची संधी न नवीन आमदारला द्या म्हणजे
ओळख आहेत का नवीन इच्छुक असलेले उमेदवार?
नाही नाही, आपल्याला काही ओळख नाही कोणी.
कधी भेट झाली होती का?
नाही नाही.
बरं आजोबा, मला सांगा, काय वाटते नेमक्या काय आणखी गावातल्या सुविधा व्हायला पाहिजेत तुम्हाला?
काय आपल्याला फुलाचं जे काम होतं ते महत्त्वाचं झालेलं आहे, चांगली गोष्ट झालेलं आहे. फक्त वरची बाजू खालची बाजू सरळीकरण थोडं 15 किलोमीटर व्हावं.
मला सांग, तू युवक आहेस गावामध्ये, काय तुम्हाला नेमकं सुविधा व्हायला पाहिजेत असं वाटते आणि आता जे कामं झालेले आहेत ते योग्य झालेले आहेत का, काय वाटतं?
हां, आतापर्यंतचे कामं योग्य झाल्यात, पुढे आणि काही व्हायचे आहेत, होतील दमादमानं.
आता जलसंधारणाच्या वतीने बंधारे झालेत, काय वाटतं तुला बंधाऱ्याचा काय गावकऱ्यांना फायदा होईल?
हा, फायदा आहे की शेतकऱ्यांना पलीकडे जाण्यासाठी, इकडे येण्यासाठी पाण्यातून जाता येणार, लोकांच्या शेतातून जावं लागते. चांगलं झालं जे झालेलं ते, आणि पुढं काही काही हो असं कोणी असेल तर आम्हाला काही फरक पडत नाही, फक्त कामं हो.
कामं व्हायला पाहिजे. मला सांगा, तुम्ही काय आता वाटते, म्हणजे पूल झालेले आहे, बंधारे झालेले आहेत, काय
पूल झाले, पुलामुळं गावचं सर्व चांगलं झालं, येण्या जाण्यासाठी सुविधा झाली. ते बंधाऱ्यामुळं पाणी साचून राहते, पाणी साचल्यामुळं शेतीच्या उपयोगाकरता पाणी झालं, सर्वच पाण्यामुळं चांगलं झालं. बनसोडे साहेबाच्या प्रयत्नामुळं आपल्याला विहीर झाली, जलसंधारणाचे बरेच काम झाले, गावात नळ, रस्ते, अनेक सोयीसुविधा. राहिला विषय ते STचा, तेवढं पण ते करून घ्या म्हणून वारंवार भरपूर तक्रार झालेली आहे. बनसोडे साहेबांमुळे भरपूर काम झालेले आहे.
मला सांगा, आता अनेक इच्छुक उमेदवार आहेत, गावोगावी फिरत आहेत, नवख्यांना संधी देणार आहात का आहे त्या?
काम करणाऱ्या व्यक्तीला आम्हाला नौख्याला संधी द्यायचं नाही, कोणाला पण द्यायचं नाही. साहेबाचं काम बघून साहेब कोण्या का पक्षात राहणार, काय का राहणार, साहेबाशी काम करणाऱ्या माणसाला आम्ही मत देणार, एवढं 100% आहे.
तर हे होते बोरगाव गावातील रहिवासी आणि इथं जे जलसंधारणाच्या वतीनं जे कामं झालेली आहेत, जवळपास हे लेंडी नदी आहे आणि मोठी नदी आहे आणि जवळपास 12 बंधारे या नदीवरती बांधण्यात आलेले आहेत आणि याच्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे असं गावातील नागरिक सांगतायत. आणि जवळपास कासराळ असेल, बोरगाव असेल, धडकनाळा असेल, असे या पूर्ण लेंडी नदीवरती जवळपास 12 बंधारे जलसंधारणाच्या वतीने बांधण्यात आलेले आहेत आणि याचा फायदा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या गावातील तसेच दुसऱ्या गावामधील शेतकऱ्यांनाही होणार आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर.